काय आश्चर्य वाटत नाही, पण RSSनी म्हणजे काय परिस्थिती आहे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे परवा तर दिवशी राहुल गांधीजी जे पार्लमेंटमध्ये बोलले तेच भागवतजी बोलले. हे मला ऐकून खरं कौतुकही वाटलं आणि आश्चर्यही वाटलं की RSSचे आमचे जरूर राजकीय मतभेद असतील, पण काही गोष्टींच्या बाबतीत RSSनी जी क्लिअर लाईन घेतली आहे भ्रष्टाचाराच्या विरोधात, चुकीच्या धोरणांच्या बाबतीत आणि संविधानाच्या बाबतीत त्यांनी जी ओपन लाईन घेतली आहे, म्हणजे इथे पार्लमेंटमध्ये राहुलजी बोलत होते आणि तुमच्या चॅनलवर मोहन भागवतजी बोलत होते, त्यांच्या भाषणामध्ये कंटेंटमध्ये प्रचंड समता होती. याचा अर्थ काहीतरी या सरकारचं चुकतंय.
या सगळ्यावरती काय काय
काल आमची ऑल पार्टी मीटिंग झालेली आहे, त्याला अमोलदादा कोल्हे त्या मीटिंगला काल गेले होते, कारण का मी स्वतः कराडला काल पक्षाच्या कामासाठी गेले होते.
विरोधकांचा स्टँड असेल.
अमोलदादा आणि फौजिया खानजी हे दोघं गेले होते, त्यांची सविस्तर चर्चा झाली आहे. आणि महागाई, बेरोजगारी, भारतात वाढणारा भ्रष्टाचार, नीटची परीक्षा, ज्या घटना मणिपूरमध्ये आजही होत आहेत त्या थांबत नाही, जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या घटना, अशा अनेक महत्त्वाच्या ज्या घटना आज देशात होत आहेत त्याच्यावर सविस्तर चर्चा व्हावी. आणि पुढच्या बजेट जे उद्या निर्मलाजी देणार आहेत त्याच्याबद्दल अर्थातच आमच्या खूप अपेक्षा आहेत त्या बजेटकडून.
कावड यात्रेवरून.
अजित पवार यांनी आज म्हटलंय की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहे त्या स्वबळावर लढू,
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना त्यांच्या आघाडीचा, तो त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही.
पण ते महायुतीचे घटक पक्ष आहे.
काल अमित शहांनी पुण्यामध्ये टीका केली
पुण्याचा अमित शहा.
पवार साहेबांच्यावर केली आहे, उद्धवजींच्यावर पण केलेली आहे.
पवारांवर, पवार साहेब.
हे बघा,
आणि सांगितलं औरंगजेब फॅन क्लब.
महाराष्ट्रात हेडलाईन करायची असेल तर उद्धवजी आणि शरद पवारांवर टीका केल्याशिवाय हेडलाईन होत नाही. आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये आमच्या विरोधकांना एवढा तर अधिकार आहे ना टीका करायचा. अरे विरोधक पण दिलदार असला पाहिजे, त्याच्यामुळे तो त्यांचा अधिकार एक सशक्त. आणि आम्ही लोकशाहीवाले लोक आहोत, आम्ही दडपशाहीवाले नाही, त्याच्यामुळे तो अधिकार अमित शहांना आहे. ते आमचे शेवटी विरोधक आहेत, ते आमचे काय गुणगान गाणार नाहीत, आमच्यावर टीकाच करणार आहे. पण टीका करताना एक अतिशय विनम्रपणे अमित शहाजी जे काल बोलले ते अतिशय विनम्रपणे मला त्यांना म्हणजे त्यांच्यावर त्यांनी जो केला ते मला आश्चर्य वाटलं आणि थोडंसं हास्यास्पद पण वाटलं. याचं कारण असं की आधी ते मोदी सरकार होतं, आत्ता ते NDA सरकार आहे. पण जेव्हा मोदी सरकार होतं त्याच मोदी सरकारने आदरणीय पवार साहेबांना पद्मविभूषण गेले 6 दशकं 60 वर्ष महाराष्ट्राची आणि देशाची उत्तम सेवा केल्याबद्दल पद्मविभूषण देऊन त्यांचा सन्मान केला, याबद्दल मी मोदी सरकारचे आभारी आहे. पण कदाचित अमित शहाजींना त्याचा विसर पडला असेल कदाचित, आणि ते ज्या वास्तूमध्ये काल बोलत होते तीही वास्तू आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असतानाच बालेवाडी झालेली आहे. कदाचित तेही त्यांना कदाचित कोणी ब्रीफ केलं नसेल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा एक भाग झाला. दुसरा भाग डेटा, म्हणजे मी नेहमी डेटा वाईज बोलते की जेव्हा जेव्हा अमित शहाजी किंवा त्यांचं सिनियर लीडरशिप किंवा महाराष्ट्रातली त्यांची लीडरशिप ही जेव्हा भ्रष्टाचाराचे आरोप करते तेव्हा 90% लोक ज्यांच्यावर ते आरोप करतात ते भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष, मंत्री, मुख्यमंत्री किंवा सहकारी होतात. म्हणजे कालचंच उदाहरण बघा की काल अमित शहाजी जेव्हा भाषण करत होते तो फोटो तुम्हीही पाहिला असेल, त्याच्या मागेच अशोक चव्हाणजी बसले होते. आता अशोक चव्हाणांवर भ्रष्टाचाराचे आरोप आम्ही कधीच केले नाहीत, ते आरोप भारतीय जनता पक्षाने केले. त्यांच्याकडे ED, CBI, income tax, ICE हे कोणी पाठवलं? भारतीय जनता पक्षाने पाठवलं. आणि बरोबर अमित शहाजी भ्रष्टाचाराबद्दल बोलताना त्या स्क्रीनशॉटमध्ये बरोबर मागे अशोक चव्हाणजी बसले होते. मी म्हणत नाही अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत, मी कधी म्हणलंय नाही, कधी म्हणणारही नाही, पण भ्रष्टाचाराचे आरोप. आणि दुसरं, त्यांचे एक वरिष्ठ नेते आहेत महाराष्ट्रात, ते डर्टी डझन, तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरती डर्टी डझन मी पाहिलेले. त्या डर्टी डझनमध्ये कोण कोण होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आज ते सगळे डर्टी डझन आज ज्या पक्षाच्या बरोबर अमित शहाजींच्या पक्षाने मैत्री केली आहे आणि त्यांचं सरकार आमचं चिन्ह आणि पक्ष फोडून केलेलं आहे, ते सगळे डर्टी डझन आज त्यांच्या मंत्रिमंडळात आहे. कालही पुण्यात आल्यानंतर गुच्छ देण्यासाठी ते सगळे डर्टी डझन अमित शहाजींच्या हजर होते. त्यामुळे डर्टी डझन नक्की काय, भ्रष्टाचारी कोण, पद्मविभूषण, असे अनेक प्रश्न माझ्याही मनात आले. आणि मला असं वाटलं की अमित शहाजींचं भाषण लिहिणारा काहीतरी चुकीचा त्यांना ब्रीफिंग करतोय का, भारतीय जनता पक्षामध्येच कन्फ्युजन आहे. कारण मान्य ज्या सरकारमध्ये अमित शहाजी आहेत त्या सरकारचे सर्वोच्च नेते ह्या भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी एक नाही दोन वेळा बारामतीला येऊन गेले आणि त्यांनी नेहमी आदरणीय पवारसाहेबांबद्दल मानसन्मान, नंतर इलेक्शनमध्ये भटकी आत्मा वगैरे काय काय कुणाकुणाबद्दल बोलले तो भाग सोडून द्या, तो इलेक्शनचा भाग 2 मिनिटं सोडून द्या. त्याच्यामुळे हे जे मिसकम्युनिकेशन आहे आदरणीय पवारसाहेबांबद्दल, हे भारतीय जनता पक्षाने इंटरनली पहिलं त्यांचं सॉर्ट आउट करावं की भ्रष्टाचार का पद्मविभूषण आणि डर्टी डझनचं काय, कारण का डर्टी डझनचं वॉशिंग मशीनमधून काढलं असतील तर मला माहिती आहे, कारण का आमच्याकडे तसलं वॉशिंग मशीन नाही.
ताई, याबद्दल
जर एखादा भ्रष्टाचारी म्हणजे अशोक चव्हाणांवर जेव्हा आरोप झाले तेव्हा काँग्रेस पक्षाने त्यांचा राजीनामा घेतला होता, हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर दाखवलं होतं. जेव्हा आरोप झाले तेव्हा काँग्रेसने भ्रष्टाचाराबद्दल स्ट्रॉंग लाईन घेतली होती. जी भ्रष्टाचाराबद्दल एवढं विरोधात बोलले, अशोक चव्हाणांच्या फॅमिलीवर आरोप करणाऱ्या बीजेपीने वॉशिंग मशीन घेऊन आज कालच पुण्यात बरोबर अमित शहाजींच्या मागे अशोक चव्हाणांना बसवलं होतं. म्हणजे काँग्रेसनी आरोप झाला, सिद्ध झाला का नाही ह्याच्यात मी पडतच नाही आहे, पण आरोप झाल्यावर अशोक चव्हाणजींना त्यांनी त्यांनी तेव्हा मला आठवतं राजीनामा दिला होता, पण भारतीय जनता पक्षाने त्यांना नेता आणि त्यानंतर त्यांचा आदर सन्मान केला, त्यानंतर त्यांना राज्यसभाही दिली. हा भाग वेगळा की नांदेडच्या जनतेला ते आवडलेलं नाही आणि मला नांदेडच्या जनतेचं मी मनापासून आभार आणि कौतुक करते की सत्यमेव जयते. नांदेडची आणि महाराष्ट्राची जनता ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि सत्याच्याच बाजूने उभी राहिलेली आहे.
या सगळ्याबाबत अजितदादांनी नो कमेंट्स असं उत्तर दिलेलं आहे. अमित शहा यांनी जी टीका केली होती त्याबद्दल.
आणि ताई, तुम्ही बोलताना देखील फक्त अशोक चव्हाणांचं नाव घेतलं, मात्र अजित पवार यांच्यासारख्या नेत्यांवर
नाही, डर्टी डझनमध्ये जे जे कोणी ते, हे BJPची लाईन आहे, माझी लाईन नाहीच आहे. मी आजपर्यंत इतके वर्ष राजकारणात आहे, मी कधीही वैयक्तिक टीका करत नाही, कधी करणारही नाही. ही माझी संस्कृतीच नाही. माझ्या आईने माझ्यावर संस्कार केले. तो
आता ते म्हणतात की तुमच्यासोबत होते तेव्हा तुम्हाला डर्टी डझन दिसले नाहीत.
नाही नाही, मी नाही म्हणत आहे डर्टी डझन. प्लीज माझं सगळं तुम्ही दाखवा. मी कधीच म्हणले नाही आहेत ते डर्टी डझन आहेत. काल तुमचा चॅनलच्याही बातमी करा, मी कोणालाच डर्टी डझन म्हणत नाही. मला थोडी अधिकार दिलाय आणि मी खोटं बोलत नाही. मी रामकृष्ण हरी आहे.
ताई, उद्या अर्थसंकल्प सादर होतोय.
त्याच्यावर एक मिनिट, डर्टी डझनचा आरोप भारतीय जनता पक्षाने घेतला होता आणि डर्टी डझन केलेले आरोप केलेले सगळे लोक आज भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्ष आणि त्यांच्याबरोबर आज सत्तेमध्ये महाराष्ट्रात आहेत आणि ते अमित शहाजींना रेग्युलरली भेटतात. मग ते डर्टी डझन होते किंवा नव्हते ह्याचं स्पष्ट उत्तर मग सरकारने द्यावं की हो आम्ही चुकलो. आणि जर ज्यांच्या ज्यांच्यावर भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचाराचे खोटे आरोप केलेत, हात जोडून भारतीय जनता पक्षाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि कुटुंबांची माफी मागितली पाहिजे की हो आम्ही राजकीय स्वार्थासाठी तुमच्यावर खोटे भ्रष्टाचाराचे आरोप केले.
ताई, उद्या अर्थसंकल्प सादर होतोय, वाटतंय शेतकरी कामगारांना न्याय मिळेल?
बघूया ना, 24 तास पण राहिले नाही आहेत, पेशन्स, बघूया ना उद्या काय होतं
पवार
ताई, ताई,
बजेट.
साहेबांनी मुख्यमंत्री आज भेटतायत
राज्यातील दोन
राजौरीमध्ये हल्ला झाला.
मराठा आरक्षणासंदर्भात.
मला नाही माहिती पवार साहेब का भेटतायत मुख्यमंत्र्यांना, ते का
ताई, आता RSSच्या कार्यक्रमामध्ये सरकारी कर्मचारी सहभागी होऊ शकतात. 58 वर्ष जुना त्यांचा निर्णय होता, तो त्यांनी बदललेला आहे आता.
मला काय आश्चर्य वाटत नाही. पण RSSनी म्हणजे काय परिस्थिती आहे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे परवा तर दिवशी राहुल गांधीजी जे पार्लमेंटमध्ये बोलले तेच भागवतजी बोलले. हे मला ऐकून खरं कौतुकही वाटलं आणि आश्चर्यही वाटलं की RSSचे आमचे जरूर राजकीय मतभेद असतील, पण काही गोष्टींच्या बाबतीत RSSनी जी क्लिअर लाईन घेतली आहे भ्रष्टाचाराच्या विरोधात, चुकीच्या धोरणांच्या बाबतीत आणि संविधानाच्या बाबतीत त्यांनी जी ओपन लाईन घेतली, म्हणजे इथे पार्लमेंटमध्ये राहुलजी बोलत होते आणि तुमच्या चॅनलवर मोहन भागवतजी बोलत होते, त्यांच्या भाषणामध्ये कंटेंटमध्ये प्रचंड समता होती. याचा अर्थ काहीतरी या सरकारचं चुकतंय ना. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी RSSचे आमचे प्रचंड मतभेद राजकीय आहेत, वैयक्तिक नाही. RSSनी तुमच्या चॅनलवर मी पाहिलेली बातमी की 118 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा शेतकऱ्यांना फसवणूक झाली आहे असं मी म्हणत नाही आहे, RSS म्हणते. ते तुमच्याच चॅनलवर दाखवण्यात आलं आणि तुमच्या चॅनलवर बघितल्यानंतर त्यांनी असं सांगितलं तुमच्या चॅनलवर की देवेंद्रजींना त्यांनी न्याय मागितला की 118 कोटी रुपये जे शेतकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होणार होते ते नाही झालेले, तो सगळा निधी डिपार्टमेंटकडे जाऊन त्याच्यात चुकीची बी बियाणं घेतली आहेत, हे मी म्हणत नाही आहे. I reiterate, I repeat myself, हे RSSचा आरोप झालेला आहे आणि त्याच्यावर देवेंद्रजींनी काही केलं नाही असंही RSSचेच लोक तुमच्या चॅनलवर बोललेले.
मॅम, कावड यात्राला घेऊन ज्या प्रकाराने आदेश उत्तर प्रदेश सरकार यांनी दिले त्याच्यावर तुमचं मत काय? आणि काल बघितलं ऑल इंडिया पार्टी मीटमध्ये NDAचेच घटक म्हणजे चिराग पासवान, अजित पवार हे सगळे
प्रफुल्ल पटेलांनी विरोध केला
प्रफुल्ल पटेलांनी
प्रफुल्ल
स्पेसिफिक.
विरोध केलेला आहे.
नाही, असं आहे की हे प्रचंड अस्वस्थता करणार आहे आणि हा देश संविधानाने चालतो, कुणाच्या मर्जीने चालत नाही.
विरोध करतात.
जेव्हा हे लोक म्हणतात संविधान बदलायची भाषा ही खोटी आहे, हे बघा याचं जिवंत उदाहरण आहे. संविधान का बदलायचं आहे तर हेच आहे ते. संविधानाच्या चौकटीत प्रत्येक भारतीयाला समान अधिकार आहे. मग ती समानता कुठे गेली, का ती दिसत नाही ह्या कृतीमध्ये? These are small signals. हा सिग्नल आहे, ह्याची नोंद सगळ्यांनी घेतली पाहिजे, कारण का ह्या देश संविधानाने चालतो आणि संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाचा समतेने मान सन्मान अधिकार आहेत आणि त्याच्या विरोधात, त्या स्पिरिटच्या विरोधात हा उत्तर प्रदेशचा निर्णय.
ताई.
ताई, एक हिंदी में हम जानना चाहेंगे, अमित शाह जी स्टेट में आ गए और एलिगेशन किया पवार साहब के ऊपर और उद्धव ठाकरे के ऊपर भी.
जी देखिए, जब तक आप उद्धव जी और शरद पवार पे टीका टिप्पणी नहीं करेंगे, हेडलाइन तो नहीं होने वाली. तो हेडलाइन के लिए इतना तो हक बनता है और एक सशक्त लोकतंत्र में जो विरोधी है वो तो अच्छा बात नहीं करने वाले, कुछ ना कुछ बोलेंगे, तो इतना तो हक है. और हम संविधान और विपक्ष का मान सम्मान करते, ठीक है, बोल लिया, उनका अधिकार है. लेकिन मैं बड़ी विनम्रता से अमित शाह जी और बीजेपी से एक ही छोटा सवाल करना चाहती हूँ कि जब मोदी सरकार थी, अभी तो NDA सरकार है, लेकिन जब मोदी जी की सरकार थी तब पद्म विभूषण ये पवार साहब को इनकी सरकार ने दिया था, जिसमें अमित शाह जी मंत्री थे. शायद भूल गए होंगे, पता नहीं मुझे. और डर्टी डजन ये मेरी लाइन नहीं है, डर्टी डजन ये भारतीय जनता पार्टी के एक नेता maharashtra में डर्टी डजन वो कहते थे, मैंने आज तक कभी कहा नहीं है, कहूँगी भी नहीं. और ये डर्टी डजन आज कहाँ है? तो सारे इधर बीजेपी में है या उनके मित्र पक्ष में है, और सारे डर्टी डजन आज maharashtra में जहां अमित शाह जी की सरकार है उसमें वो मंत्री भी है. और कल आप देखेंगे जिस अशोक चव्हाण जी के खिलाफ जब उन पे आरोप हुए थे तो कांग्रेस ने उनका रेजिग्नेशन लिया था. उसी बीजेपी ने वॉशिंग मशीन से उनको आज संसद में बड़ी जगह दी है. और कल जब अमित शाह जी भ्रष्टाचार के बारे में बात कर रहे थे, उनके पीछे ही जिन पे भारतीय जनता पार्टी ने आरोप किए, वही अशोक चव्हाण उनके पीछे थे. मैं नहीं कह रही हूँ अशोक चव्हाण जी भ्रष्टाचारी है या नहीं, इसका जवाब बीजेपी दे.
लेकिन अभी अजीत दादा इस पर नो कमेंट्स ऐसा बोल रहे हैं, कुछ भी नहीं बोल रहे इस बारे में अजीत दादा.
मॅम, कावड यात्रा पर
आपको उनको पूछना पड़ेगा, मैं कैसे कहूँ.
ताई, देवेंद्र फडणवीस म्हणलेले आहेत की ध्येयाकडे जाताना दोन पावलं मागे यावं लागतं आणि कधी तह आणि कधी सलगी करावी लागते. राष्ट्रवादी संदर्भात, अजितदादांच्या संदर्भात statement केलेलं आहे.
Life leadership is not about compromise. हेच तर चुकलं आहे त्यांचं. कुठल्याही नेत्याला जर कॉम्प्रोमाइज करून आयुष्यात जगावं लागत असेल तर हे देशासाठी आणि त्या संघटनेसाठी घातक आहे. पहिला मुद्दा. आणि माझ्या देवेंद्रजी जरी आणि मी विरोधीत असलो तरी माझ्या मनात देवेंद्रजींबद्दल नेहमीच आदर आणि मान सन्मान होता. पण मला वेदना झाल्या जेव्हा त्यांच्यासारख्या ज्यांनी अनेक 5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेत, त्यांनी जी मारामारीची भाषा काल केली ही माझ्यासारख्या एका महाराष्ट्रात राहणाऱ्या व्यक्तीला प्रचंड, आणि मी लोकप्रतिनिधी पण आहे पण आणि मी राज्यातली नागरिक आहे, या देशाची नागरिक आहे, त्याच्यात एवढ्या मोठ्या नेत्यांनी मारामारी हाणामारीची भाषणं करायची हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारे. आणि मला देवेंद्रजी तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती.
ताई, आज दोन उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
तुम्ही दोघांनाही शुभेच्छा दिलेत ट्विटरवर.
अर्थातच अर्थातच. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. अजीत पवार पण आणि देवेंद्रजी पण.
ठीक.
मैम, कावड़ यात्रा पर हिंदी में आप किस तरह से उत्तर प्रदेश की सरकार ने जो आदेश दिया है उसको लेकर आप क्या कहेंगे?
ये बहुत दुख की बात है कि जिस संविधान से ये देश चलता है, ये देश संविधान से चलता है, किसी के मनमानी से नहीं चलता. और जिस तरह हर इस देश के नागरिक का अधिकार समान है, अगर आप ऐसी चीज़ें करें तो ये देश के लिए हानिकारक है. ऐसी चीज़ें होनी नहीं चाहिए. कल के भी मीटिंग में ये इशू रेज हुआ है. ये बहुत दुख की बात है कि इतना बड़ा मैंडेट उनको उत्तर प्रदेश में मिला है, उसके बाद भी ये लोगों में अंतर लाने का जो प्रयास कर रहा है, ये बहुत गंदी राजनीति आज देश में हो रही है.
आरएसएस के फंक्शंस में गवर्नमेंट स्टाफ का इंक्लूजन, ये एक बहुत बड़ा बैन था जिसे जो है रिसेंटली निकाला गया है। ये जयराम रमेश इनका ट्वीट।
ये बहुत आश्चर्यजनक है क्योंकि आरएसएस का और सब ये जो सरकारी है उनका क्या लेना देना है, फिर भी उनको इनवाइट हो रहा है. क्या रे, ये तो उनका अंतर्गत मामला है. लेकिन एक चीज़ मैं देख रही हूँ कि राहुल जी जो पार्लियामेंट में बोले, वही भागवत जी का जो भाषण आया वो वही बोले जा रहे थे. तो एक अच्छी बात है कि जो सच राहुल जी पार्लियामेंट में कह रहे, वही इमोशन सेंटिमेंट RSS का होने लगा है. ये अच्छी बात है, मैं इसका स्वागत करती हूँ कि सत्यमेव जयते, सब ने सच बोलना चाहिए.
ताई, थोड्या पावसाने देखील शहर तुंबताना पाहायला मिळते. पुणे असो, मुंबई असो, नागपूर असो, अत्यंत वाईट स्थिती झाली आहे महाराष्ट्रातील शहराची. सरकारकडनं काही चुका घडल्यात का?
नाही, अर्बन प्लॅनिंग हा इश्यू आहेच ना आपल्या देशामध्ये. सगळीकडे एकाच वेळेस खोदून ठेवतात. मी तर अनेक वर्ष, म्हणजे आम्ही सत्तेत होते पण तेव्हा माझं तेच मत होतं की अर्बन प्लॅनिंगमध्ये आपण सगळ्यांनी टप्प्याटप्प्याने गोष्टी केल्या पाहिजेत, सगळं एकत्र. बिग तिकीट कॉन्ट्रॅक्ट्स ना, तुम्ही बघा maharashtra सरकारचे कॉन्ट्रॅक्ट्स हे सगळे मोठे कॉन्ट्रॅक्ट्समध्येच इंटरेस्ट असतो त्यांना. अंगणवाडी, PHC, गरिबी कमी करा किंवा बेरोजगारी कमी करा, ह्याच्यात इंटरेस्ट नसतो त्यांना. बिग कॉन्ट्रॅक्टच्या प्रोजेक्ट्समध्येच इंटरेस्ट असतो. आता तुम्ही बघा बजेट जे maharashtra चं झालं सेशन, त्याच्यात ज्या सगळ्या पुरवण्या मागण्या झाल्या त्याच्यात सगळे बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे नसतानाही तो सगळा डेटा जयंतराव भाषणात बोललेले आहेत, त्याच्यामुळे वेगळं मला काही सांगायची गरज नाही. पण दुर्दैव आहे की भ्रष्टाचार हा maharashtra त इतका वाढला आहे की तो अजीर्ण झाला आहे. दुर्दैव आहे आपलं.
Done.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.